गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आम्ही सकाळ सकाळ जाणार आहोत रत्नागिरीला. माझ्या मम्मी पप्पांनी अजून आत्तापर्यंत म्हणजे समुद्र नाही बघितला आहे, तर मला त्यांना समुद्रावर घेऊन जायचं आहे समुद्र बघायला. तर आम्ही ठरवलं मग रत्नागिरीला जाऊ गणपतीपुळेला गणपती बघण्यासाठी, आणि गणपतीचं दर्शन पण होईल आणि समुद्रात खेळणं पण होईल, बघणं पण होईल. म्हणून सकाळ सकाळच आम्ही निघणार आहोत आता. तर चला.
तर चला मम्मी.
आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय, तर तुम्ही पण या सगळेजण मस्त गरमागरम वडापाव खायला.
या नाश्ता करायला.
आम्ही रत्नागिरीत कधी जात असेल तर इथे थांबून वडापाव खातो म्हणजे खातोच, हे आमचं फिक्स आहे. मला इथल्या वडापावची चव खूप आवडते. ढगाळ वातावरण झालंय मळब. तर सकाळी फक्त आम्ही घरातून चहा पिऊन निघालो होतो. आता निवळी फाट्यावर हा स्वाद वडापाव सेंटर आहे, तिथे वडापाव खाल्ला. एकदम चवीला छान, गरमागरम मस्त चवीला पण छान असतो आणि सर्व्हिस पण चांगली लगेच देतात. आणि बघा एवढंसं छोटंसं दुकान आहे तरी पण केवढी गर्दी आहे तिथं. तुम्ही पण कधी रत्नागिरीत वगैरे जाणार असाल तर निवळी फाट्याला स्वाद वडापाव आहे, तुम्ही पण थांबून खाऊन बघा. इथल्या वडापावची टेस्ट खूप छान लागतो चवीला. आता आम्ही निघतो पुढं. गणपतीपुळ्याकडे जाताना आपल्याला आरेवारे बीचसुद्धा लागतो आणि आता आम्ही आरेवारे बीचला आलो आहे. बघा किती सुंदर आहे समुद्र आणि आज संडे असल्यामुळे लोकांची गर्दी पण बरीच आहे. तिकडे छोटी छोटी ती माणसं दिसत आहेत जी पाण्यात मजा करत आहेत आणि किती छान असा समुद्र किनारा आहे, मस्त वाटतं एकदम बघायला, छान छान. समुद्र किनाऱ्याला धडकणाऱ्या मस्त फेसाळ पांढऱ्या शुभ्र लाटा दुरून बघायला खूप छान दिसतात आणि दूरवर जिथपर्यंत नजर जाईल तोपर्यंत सगळे पाणी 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 असं मोकळ्या आकाशाखाली असा अथांग समुद्र बघून खूप छान वाटतं.
सुंदर असा कोकणातला निसर्ग आणि समुद्र बघून भारी वाटलं. आणि आता आम्ही पोहोचलो आहे गणपतीपुळे मंदिराच्या अगदी जवळच आणि मंदिर खूप जवळ आहे. आणि बघा केवढी मोठी गाड्यांची लाईन लागली आहे इथे बाहेरच. ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे सगळं जाम.
किती पैसे?
श्री क्षेत्र गणपतीपुळे.
किती पैसे?
चला.
लांब आहे का?
इकडे रिसॉर्ट आहे, गणपतीपुळे रिसॉर्ट आणि गणपतीपुळे पर्यटक निवास. मंदिराच्या एकदम जवळच आहे इथे राहण्यासाठी आणि चांगली सोय आहे.
हे पियो बासरी पाहिजे होती ना? आवळो पण आहे. थोडा पण.
आंबा पोळी पुढे गेले असतील. बापरे, इकडे केवढी मोठी लाईन लागली आहे दर्शनासाठी. चला, आपण पण आता दर्शनाच्या लाईनीत थांबूया. इथं चप्पल स्टँड आहे. खूप मोठी लाईन होती, तर जवळजवळ अर्धा तास तरी आमचा लाईनमध्ये गेला. अर्धा पाऊण तास तरी आम्ही लाईनीत थांबून गणपतीचं दर्शन घेतलं आहे आणि इकडे आता समुद्र किनाऱ्यावर चाललो आहे.
आहे ना?
हा.
पुण्याला कामाला जाण्यापेक्षा अशी गाडी घेऊन इथं लावतो.
तेच ना. मग आपल्याला लांबून हीच गर्दी दिसत असेल ना का? मी म्हटलं तिकडे खूप माणसं दिसते.
हो.
चला, आता आपण पण जाऊ पाण्यात. तर मम्मी पप्पांचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता असं समुद्र जवळून बघायचं, पाण्यात खेळायचं वगैरे. तर जेव्हा समुद्राच्या लाटा येतात आणि पायाखालून अशी हळूहळू रेती जाते, तर त्यांना असं खूप वेगळं आणि भारी वाटलं. तर त्यांचा आनंद बघून मला पण खूप आनंद झाला. गणपतीपुळे बीचवर तुम्हाला करण्यासारख्या भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत आणि मंदिराच्या अगदी मागे समुद्र आहे, त्यामुळे मस्त असं गणपती बाप्पाचं दर्शन पण होतं आणि समुद्रात खेळण्याचा, पाण्यात खेळण्याचा आनंद पण घेता येतो. हॉर्स राईड, कॅमल राईड, परत गाडी चालवतात वगैरे ते सगळं सगळं, परत पाण्यामधल्या राईड खूप भारी वाटतं. आम्ही पण समुद्राचा मनसोक्त आनंद घेतला सगळ्यांनी. मस्त असा गोळा खायचा आता, थंड थंड पाण्यात खेळून झालं, देवाचं दर्शन केलं, आता मस्त गोळा खाणार आहे.
मंदिराच्या बरोबर स्टँडच्या समोरच ह्यांचं हे दुकान आहे, जिथे तुम्हाला सगळे तुमच्या नावांची पेंटिंग वगैरे करून मिळते. आणि दादा खरंच खूप छान पेंटिंग करतात. त्यांच्याकडे रिजनेबल रेट आहे, तुम्हाला पाहिजे तशी पेंटिंग करून मिळेल. ठीक आहे बा, मंदिराचं पण किती सुंदर पेंटिंग केलं आहे.
विथ फ्रेम घेतला तर 480, विदाउट फ्रेम घेतला तर 250. कुठल्याही नावातून केलं जातं.
आणि भरपूर गर्दी आहे. तुम्हाला जर हवा असेल तर स्पीड पोस्टने सुद्धा तर ते पेंटिंग पाठवतात. तुम्ही इकडे आला तर त्यांच्याकडून पेंटिंग करून घेऊ शकता. हे सिद्धकला आर्ट म्हणून आहे, इथे तुमच्या नावातून तुम्हाला गणपती काढून मिळेल. मंदिराच्या बरोबर समोरच यांचं शॉप आहे या काकांचं.
कुठल्याही नावातून तयार करून दिलं जाते. बाजूला पेंटिंग आहे, त्या सुद्धा हँड पेंटिंगच आहेत. हॉल हँगिंगला घरी लावू शकता तसं. आता हे बघा काय नाही, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थांची पण बघा किती सुंदर अशी त्यांनी पेंटिंग तयार केली आहे नावातून.
समर्थ कुठल्याही नावातून केलं जातं. नाव ॲड्रेस सांगायचं, घरपोच केलं जातं. प्रोफेशनल तिरुपती आणि स्पीड पोस्टला काम जातं आहे आपलं.
स्पीड पोस्टला जात.
स्पीड पोस्टला पण त्यांचं काम जातं. तुम्हाला हवं
Maharashtra out of Maharashtra कुठेही पोच केलं जातं. हे माझं कार्ड आहे, कधी कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज टाकल्यानंतर घरपोच केलं जातं ते.
हे त्यांचं कार्ड आहे. कधी पण तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज वगैरे केला तरी तुम्हाला घरपोच पेंटिंग मिळेल तुमच्या नावाची. पेपरमध्ये पण त्यांचे ॲड आलेले आहे.
10 जणांचं पण होईल.
किती रुपये विचार?
लिंक विथ फ्रेम घेतलं तर 480 असं येणार आणि विदाऊट फ्रेम घेतलं तर 250ला घरपोच केलं जातं. नाव ॲड्रेस सांगायचं, घरपोच केलं जातं.
480 विथ फ्रेम.
छान असे नावातले गणपती बघितले. आता चला इकडे शॉपिंगच्या इकडे बघू काय काय नवीन आणि मस्त आहे.
ते बघ, मस्त आहे ते बघ.
बाहेरच तुम्हाला शॉपिंगसाठी भरपूर आहे सगळ्या गोष्टी. आवडला ना मग तुम्हाला हा आमचा गणपतीपुळ्याचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.